जेल क्वार्टर परिसरात राहणाऱ्या 24 वर्षीय युवकाच्या पायाला जखम झाली. त्यात पस झाल्याने त्याला पीडीएमसी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल केले. मात्र डॉक्टरांनी ऑपरेशन करायचं असे सांगून युवकाला ऑपरेशन थिएटरमध्ये दाखल केले. अशात मात्र अचानक सकाळी त्याचा मृत्यू झाला. या घटनेत नातेवाईकांनी डॉक्टरांवर हलगर्जीपणाचा ठपका ठेवलाय. डॉक्टर दारू पिऊन होता. इतरांना नाव विचारले असता त्या डॉक्टरचे नाव गुपित ठेवले आहे. डॉक्टरांच्या हलगर्जीपणाने मृत्यू झाला असा आरोप करीत नातेवाईकांनी चांगलाच संताप व्यक्त केलाय. जबाबदार असलेल्या डॉक्टर आणि कर्मचारी विरोधात गुन्हे दाखल व्हावे अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. शहरातील पंजाबराव देशमुख रुग्णालयात उपचार घेत असलेल्या 24 वर्षीय युवकाचा अचानक मृत्यू झाल्याने नातेवाईकसह शेकडो नागरिकांनी रुग्णालयासंबंधित डॉक्टर विरोधात चांगलाच निषेध नोंदविला. युवक चालता फिरता असताना सुद्धा त्याचा मृत्यू कसा असा प्रश्न उपस्थित करून संबंधित डॉक्टर कर्मचारी विरोधात कारवाईची मागणी यावेळी करण्यात आली. वडाळी मार्गावर असलेल्या जेल क्वार्टर परिसरात राहणाऱ्या 24 वर्षीय आशिष राजेश इंगळे या युवकाच्या पायाला थोडीफार जखम झाल्याने नातेवाईकांनी त्याला उपचाराकरिता पीडीएमसी रुग्णालयात दाखल केले. पायावर पस झाल्याने पीडीएमसी रुग्णालयातील वॉर्डात 12 ऑगस्टला ॲडमिट केले. त्याचा एक्सरे काढल्याचे नातेवाईकांनी सांगितले. यात दिवसभर कोणत्या डॉक्टरने तपासले नसल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे.
5 दिवस अगोदर गाडीनं पडलं, घुटण्याला हलकीशी त्याले मामूली फुंशी झाली, त्याच्यात पायात पस झाला. पस झाला तर ॲडमिट केलं इथं. ॲडमिट केलं रविवारी, सोमवारी ॲडमिट केलं आणि मंगळवारी त्याचा चिरा मारणार म्हणून असं सांगितलं बस. आणि इथं आणल्यावर रात्री जे काही औषध द्यायचे होते ते देऊन दिले त्यांनी. ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं आणि चिरा मारल्यानं त्याची डेथ झाली. डॉक्टर लोकांनी विचारलं, म्हणजे विचारलं आपण काय झालं तर ओके आहे, ओके आहे, बस असेच चालू होते यांचे. गाडी येऊ नव्हतं देत. आणि मी स्वतः त्याला पाहिले यासाठी मी आलो की बाबा हलकासा चिरा मारून आले काय जावं पाहिले. अगर जी चिरा मारल्यानं पेशंटची डेथ होत आहे तर मग पंजाबराव दवाखान्यात काय सगळे शिक्षकच लोक आहे इथं, नॉलेजवाला कोणी नाही आहे, फक्त शिक्षणवाले आहे, त्यांना शिक्षण देत असतात. आज माझ्या भासाची डेड बॉडी झाली, दुसरं कोणाचं व्हा नाही असं म्हणून कडक कारवाई डॉक्टरवर झाली पाहिजे. हा पोलीसनं पण लोड घेतला पाहिजे का असं कोणाचं झालं नाही पाहिजे, म्हणून पोलीसनं पण मनापासून एक कारवाई केली पाहिजे.
रात्री 10 वाजता सलाईन लावल्यानंतर मंगळवारी ऑपरेशन करायचे आहे असं रात्री 12 वाजता नातेवाईकांना सांगण्यात आले. मंगळवारी सकाळी ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आले. मृत्यू झाल्यानंतर सुद्धा सांगितले नसल्याचा आरोप करीत नातेवाईक चांगलेच संतापले आहे. डॉक्टर दारू पिऊन होता, त्याचे नाव विचारले असता त्याला पळविले, यावर संबंधित डॉक्टर विरोधात कारवाई करण्यात यावी, गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे.
घटनास्थळी gadgenagar police दाखल झाले. यावेळी पीडीएमसी डॉक्टरला विचारले असता त्यांनी प्रतिक्रिया देण्यास टाळले. मृतकाचे शवविच्छेदन इन कॅमेऱ्यात सुद्धा करण्यात यावे अशी मागणी यावेळी नातेवाईकांनी केली आहे. नातेवाईकांनी तक्रार देण्यासाठी gadgenagar police station रवाना झाले.
ते म्हणजे माझ्या मावशीच्या मुलाला आम्ही ऍडमिट केलं पंजाब पीडीएमसी मध्ये. तर त्याच्या पायाला थोडीशी जखम होती नाही सारखी. तर त्याच्यावर काल पूर्ण आम्ही टेस्ट वगैरे सर्व केलं, तर सर्व डॉक्टर वगैरे म्हणे नॉर्मल आहे, नॉर्मल आहे. आज सकाळी त्याला ऑपरेशन म्हणजे रात्री 12 वाजता त्यांनी सांगितलं उद्या त्याचं ऑपरेशन आहे, म्हणजे हलकंसं ऑपरेशन आहे म्हणे. तर सकाळी त्याला ऑपरेशनसाठी नेलं, आम्ही सर्वच केलं त्याचं, जे दवाई गोळे वगैरे सर्व सर्व. जे डॉक्टर होते ऑपरेशन करनेवाले ते ड्रिंक करून होते, त्यांची बोलण्याची पद्धत वगैरे सर्व वेगळी होती. तर आम्ही औषध नेल्याबरोबर असं 2 मिनिटात लगेच ते असे परत आले. म्हणजे तो गेला होता तोपर्यंत जो पेशंट होता आमचा तो मरण पावला होता. नंतर त्यांनी आयसीयू मध्ये ऍडमिट केलं. तर आम्हाला कोणाला दूर दूरपर्यंत येऊ नाही देऊ राहिले, गार्ड वगैरे कोणीच नाही. तिकडे तिकडे आम्ही म्हणून राहिलो आमचा पेशंट बघू द्या. त्यांना म्हटलं आम्ही प्रायव्हेटमध्ये घेऊन जातो. आयसीयू मध्ये आणल्यानंतर त्याच्या पहिले तो डेड झाला होता. आयसीयू मध्ये आणल्यानंतर त्यांना आम्ही म्हटलं आम्ही प्रायव्हेटमध्ये घेऊन जातो. ते म्हणे प्रायव्हेटमध्ये न्यायचं जरूरत नाही म्हणे, आयसीयू ठेवला आहे म्हणे, तुम्हाला 15-20 मिनिटात सर्व त्यांना भेटू शकता म्हणे, तो चांगलाच आहे म्हणे. म्हणजे यांनी काहीच सांगितलं नाही. आणि तिथे ऑपरेशन थिएटरमध्ये कोणीच डॉक्टर आले नाही, सर्व पोरं पोरी जे शिकणेवाले आहे तेच होते. वरील डॉक्टर दूर दूरपर्यंत होते नाही. ज्यांनी हे आम्हाला सांगू राहिले हे कोणीच नव्हते. त्याचं ज्यांनी ऑपरेशन केलं हे सर्व पोरं आणि पोरं, डॉक्टर कोणीच नव्हते.
प्रत्येक डॉक्टरना आम्हाला वेगळं वेगळं स्टेटमेंट दिलं आहे.
आमची मागणी जी हे अशी आहे, आमचा भाऊ गेला त्यांच्यावर कारवाई झालं पाहिजे. आता आमचा गेला असं दुसरं कोणी नाही गेलं पाहिजे, कारण 24 वर्षाचा मुलगा आहे तो, असं दुसरं कोणासोबत घडलं नाही पाहिजे. आणि तो एक डॉक्टर आहे, तो दारू पिऊन आहे, त्यांना यांनी पळवलं, त्यांना आयसीयू मधून पळवलं यांनी.